त्र्यंबकेश्वरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेलं हेतपाडा हे डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं एक गाव. निसर्गानं भरभरून दिलेलं वरदान. या भागात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, परंतु गेली अनेक वर्षानुवर्ष पाण्यासाठी हेतपाडा गावाला पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत होती. पाण्यासाठी महिलांना डोंगरदऱ्यांमधून वाट काढून भर उन्हातान्हात डोक्यावर हंडा, हंड्यावर हंडा घेत वनवन करावी लागत होती. पाण्यासाठी गरोदर महिला, वृद्ध महिला, लहान मुलं असे लांबवर दूरवर जाऊन पिण्याचं पाणी आणण्यासाठी कुठल्या तरी विहिरीवर जात असे. स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून या गावात विहीर करून पाण्याच्या टाक्या बांधून देत थेट प्रत्येक घराघरात नळ योजनेद्वारे पाणी पुरवठा करण्याचं ठरवलंय. हे काम तसं खूप खडतर होतं. गावापासून साधारण दोन हजार मीटरवरून पाईपलाईन करायची होती. त्यात नऊशे ते हजार मीटर खोलवर भागातून विहीर बांधून पाणी पाईपलाईनद्वारे आणण्याचं अवघड काम होतं. परंतु इच्छाशक्तीच्या जोरावर स्वदेश फाउंडेशनचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच हर्ष इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स या वेंडरने हे कामाचं नियोजन करून न होणारी ही पाण्याची योजना पूर्ण केली आहे.
आज आमच्या गावामध्ये स्वदेश फाउंडेशन या संस्थेने खूप मोठे कार्य केलेले आहे. कारण आमच्या गावामध्ये पाणी ही समस्या खूप मोठी होती आणि पाणी म्हणजे जीवन असं म्हटलं जातं. तर पाण्यामुळं खूप काही अडचणी उद्भवत होत्या. जर घरी कोणी पाहुणे जर आले तर त्यांना आंघोळीला पाणी देण्याची पंचायत पडायची आणि प्रत्येक गावातले घरं शेणमातीचे असल्यामुळे सारवण करण्यासाठी किंवा सडा घालण्यासाठी सुद्धा पाणी आम्हाला आम्ही अक्षरशः खरकटं पाणी किंवा आंघोळीचं पाण्याचा सुद्धा उपयोग करत होतो. आणि ती समस्या गुरांना पाणी किंवा कपडे धुण्यासाठी, आंघोळीसाठी आणि त्यासाठी खूप लांब जावं लागत होतं. आणि लहान लहान मुलांना तर दिवसभरात कितीतरी घाण घाणेरडी मातीत खेळून येत होते आणि त्यांना धुण्यासाठी सुद्धा आम्ही गलासभर जरी पाणी त्यांनी असं आजूबाजूला जर हे केलं तरी त्यांना खूप बोलत होतो. आणि तोंड किंवा आंघोळ करण्यासाठी सुद्धा एक वेळेसच त्यांना आंघोळ घालायचं, म्हणजे एवढी मोठी आज समस्या होती. ती समस्या आज आमची खूप दूर झालेली आहे. तर.
यामुळे गावातील महिला वर्गाची पाण्यासाठी होणारी पायपीट आता बंद होणार आहे. हेतपाडे गावात विहीर, सोलर पंप, पाईपलाईन, पाण्याच्या टाक्यातून घरोघरी त्रेचाळीस नळ कनेक्शन देण्यात आले.
याच्यामुळे गावाची भविष्याची पाण्याची चिंता आता संपूर्णपणे मिटली आहे.
तर माझं नाव Vilas Rajole, Harsh electrics and electronics. Swadesh फाउंडेशनच्या माध्यमातून त्र्यंबक तालुक्यातील मेट तोरंगण ता गावातील हेतपाडा या ठिकाणी स्वदेश मा स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून जल जीवन मिशनचं वॉटर स्कीम केली आहे. त्या संदर्भात ही विहीर केलेली आहे आणि जवळपास एक्केचाळीस घरांना इथून पाणीवरती पाठवण्यात आलेलं आहे.
माझं नाव हर्षद सुनील पाटील, हर्ष इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स याचे owner and founder. Swadesh foundation या माध्यमातून <clears throat> आपण त्र्यंबकमधील हेतपाडा या गावामध्ये आपण सो पाण्याची योजना राबवली आहेत. तसं बघितलं तर दोन किलोमीटर या गावात येण्यासाठी रस्ता नसतानाही हे आव्हान माझ्यासाठी खूप मोठं होतं. पण स्वदेशच्या सरांनी जे सहकार्य केलं त्यामध्ये प्रामुख्याने Thorat sir, Ankit Pande sir, Chetak Waghmare sir, Jagdish Nathe sir, Avinash Kamane sir यांनी सर्वांनी मला जे काही सहकार्य केलं आणि माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या प्रयत्नातून मी या गावासाठी त्रेचाळीस नळांचे कनेक्शन प्रत्येक घरामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे गावकऱ्यांनीही मला यामध्ये खूप सहकार्य केलं. त्याबद्दल स्वदेश फाउंडेशनचे सर्व माझे सर आणि गावकरी यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
यावेळी जय हनुमान गाव विकास समितीनं स्वदेश फाउंडेशन तसंच हर्ष इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स यांचं संपूर्ण गावकऱ्यांनी आभार मानले.
पाणी आलं तर त्या दिवशी नळाला पाणी आलं त्या दिवशी आमच्या गावामध्ये जसं काय दिवाळी दसऱ्यासारखा आनंद झालेला होता आणि सर्व महिला घराभोवती सारवण घालत होत्या, आंघोळी करत होत्या, मुलांचे सर्व काही म्हणजे अशी आता वातावरणसुद्धा इतकं सुधारलेलं आहे की दर दिवशी आंघोळी करायला किंवा सकाळी सकाळी सगळ्या बाया धुणं धुतात आणि सर्व काही एकदम व्यवस्थित झाले. तर खरंच आम्ही या संस्थेचे खूप मनापासून सर्व गावकरी आभार व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव गणेश थोरात. मी गेली दोन वर्षापासून त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये स्वदेश प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. इथली मेटकावरा इथली परिस्थिती जेव्हा बघितली तेव्हा असं समजलं की हेतपाडा येथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे आणि हा प्रश्न इतका गंभीर आहे की यामुळे बऱ्याचशा गोष्टी ना येथील इथल्या लोकांना तोंड द्यावं लागते. तेव्हा मी आणि माझे सहकारी या गावामध्ये आलो, जे हनुमान गाव विकास समिती आणि स्वदेश फाउंडेशन यांच्या माध्यमातून इथे आम्ही पाण्याची योजना साकारण्यासाठी लोकांची सुरुवातीला मीटिंग घेतली. तेव्हा महिलांचे प्रश्न काय आहेत, त्यांनी पाण्यामुळे येणाऱ्या अडचणी या आम्हाला सांगितल्या आणि आम्ही वेळोवेळी पाठपुरावा घेऊन इथे पिण्याच्या पाण्याचं आज उद्घाटन करत आहोत.
याप्रसंगी स्वदेश फाउंडेशनचे अंकित पांडे, गणेश थोरात, मनोहर कांबळे, विजय गावित, इंजिनियर जगदीश नटे, कॉन्ट्रॅक्टर हर्षद पाटील, विलास राजोळे यांचं स्वागत करण्यात आलं. तर गावातील फशाबाई किलबिले, दिनकर कावरे, मुरली चितेकर, देविदास तुंबळे, नारायण मोंडे, मंगल मोंडे, वैशाली चितेकर, चंद्राबाई मोंडे आदींसह गावकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, हेतपाडा, त्र्यंबकेश्वर.